नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे त्यांना आता वाढीव मदत ही मिळणार आहे. त्यासंबंधित देखील राज्य शासनाने मोठे पाऊल उचललेले आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना त्याची मदत मिळणार व किती रुपयापर्यंत मदत मिळणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, पूर्वी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये राज्य शासनाकडून ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे व कोणत्याही प्रकारे नुकसान झालं नैसर्गिक, तर त्या आपत्तीनुसार नैसर्गिक आपत्तीनुसार शेतकऱ्यांना 8,500 जिरायतदार शेतकऱ्यांना मिळत होते, ते पण 2 हेक्टरच्या मर्यादेत. आता जिरायतदार शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 8,500ची रक्कम वाढवून 13,800 रुपयेपर्यंत करण्यात आले आहे. आता मराठवाडा विदर्भामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हाती आलेलं पीक वाया गेलेलं आहे. सोयाबीनचं पीक, शेंगा धरलेलं पीक डोळ्यात देखत वाहून गेलं आहे काही शेतकऱ्यांचं, तर काही शेतकऱ्यांच्या आता शेतामध्ये फक्त झाड उभं राहिलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतात झाडही नाही आहे. अशी मोठी हलाखीची परिस्थिती निर्माण झाली आहे. आता त्यामध्ये मागील 3 ते 4 तारखेला राज्याचे कृषी मंत्री यांनी मनोज जरांगेशी थेट लाईव्ह कॉलमध्ये बोलताना सांगितले होते की आपण सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत देऊ, पण त्या संबंधित अद्यापही अधिकृत असा आदेश काढण्यात आलेला नाही, फक्त ते बोलण्यापुरतंच आहेस का असं देखील आता संपूर्ण महाराष्ट्रात विधान पसरलेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो, आता 13,600 रुपये आता वाढीव जिरायतदार शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्याची अधिकृत माहिती हे शासकीय वेबसाईटवर सरकारने टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 8,500 पूर्वीला मिळत होते, आता 13,600 रुपये मिळणार. आता ते कधीपर्यंत मिळणार व कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार त्या संबंधित आता काही माहिती नाही. तर पुढं अपडेट आल्यास ते आपण देत राहू, कारण मागील वर्षीचेच nukasan bharpaiचे पैसे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आजही वितरित झाले नाही. त्यामुळे आता हे nukasan bharpai कधीपर्यंत मिळेल त्यासोबतच जशी डिटेल येईल तसाच आपण व्हिडिओ देखील आपल्याला नवीन नवीन माहिती देत राहू. धन्यवाद.